Audio Jungle. Audio Jungle.
Okay. आज आपल्या बरोबर भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट सतीश बंडवे आहेत. त्यांनी सांग ते सांगणार आहेत की आपल्याला आज नालासोपारा जे परिवर्तन झालं त्याचा खरं पिक्चर माइंड काय आहे. सर, काय सांगाल की नालासोपारामध्ये इतके दिवस जे चाललेलं राजकारण होतं ते आपण उलटून लावलेलं आहे आणि त्याचं खरं य- यश काय आहे?
आपण या ठिकाणी बघितलं असेल की आम्ही लोकसभेपासून लोकांना सांगत आलेलो आहे की संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये लोकांचं एक वेगळ्या प्रकारची मेंटॅलिटी आहे. वसई विरारमध्ये स्पेशली जर आपण बोलत असाल तर वसई विरारमध्ये प्रत्येक मनुष्य जे लोक होते, मतदार होते, त्यांनी ऑलरेडी ठरवून ठेवलेलं लोकसभेच्या वेळेला, त्यामुळे तर एवढी लीड आम्हाला मिळाली होती भारतीय जनता पार्टीला. आणि त्याच लीडच्या जोरावरती आम्हाला स्वतःला पहिल्यापासूनच माहिती होतं की नालासोपारामध्ये आणि वसईमध्ये परिवर्तन शंभर टक्के होणार. कारण या वेळेला जर तुम्ही लोकांना बघितलं असेल, मतदारांना बघितलं असेल तर अक्षरशः मतदार हे गेल्या पस्तीस वर्षापासून त्रासलेले आहेत, पण कुठेतरी काही अडचणींमुळे त्यांना एक या उघडपणे बोलता येत नव्हतं. पण या वेळेला लोकांनी मतपेटीमधून आपलं उत्तर दिलेलं आहे आणि वसई विरारमध्ये आपल्या हक्काचा आमदार त्यांनी विधानसभेमध्ये पाठवलाय.
सर, पस्तीस वर्षाची असलेली सत्ता उलटून आणण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतात आणि वातावरणाची निर्मिती झाली होती की भाजप कुठेतरी प्रचाराला कमी पडतो आहे, पण रणनीती होती आणि जो गनिमी कावा होता तो यशस्वी होण्यासाठी तुमच्या लाडक्या बहिणीने काय काम केलं?
लक्षात घ्या, नियोजन सर्वात महत्वाचं होतं आणि नियोजन फक्त वसई विरारमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधलं तुम्ही जर नियोजन बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टीने कोणालाही थेट टीका केलेली नाही. आम्ही केलेली कामं लोकांपर्यंत नेली, आम्ही काय करणार आहोत हे लोकांना सांगितलं. विरोधक प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नावावर तोंडावर ओरडत होते. आम्हाला स्पष्ट होतं की आम्हाला आम्ही काय केलंय, लोकांना काय केलेलं आहे आणि लोकांना आम्ही काय देणार आहोत या गोष्टीवरती आणि याच मुद्द्यावरती आम्ही लढलो आहे. लाडक्या बहिणीचं झालं तर सव्वा दोन करोड महिलांना या ठिकाणी लाडकी बहिणीचा लाभ झालेला आहे. या ठिकाणी नालासोपारा विधानसभामध्ये अडतीस हजारापेक्षा महिला ज्या त्या लाभार्थी आहेत आणि आम्हाला माहिती होतं या आमच्या बहिणी आहेत, या आमच्या माता बहिणी आहेत, या आमच्या माता बहिणी आमचाच उमेदवार निवडून देणार. कारण शेवटी तुम्हाला माहिती असेल आज प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या ठिकाणी ज्यांची परिस्थिती खराब आहे पंधराशे रुपये खूप मोठी अमाऊंट असते. ही पंधराशे रुपये आज आमच्या लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. वसईमध्ये जर तुम्ही बघितलं तर आमच्या माता बहिणींसाठी आजपर्यंत काही करण्यात आलेलं नाही, पण आमच्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी या सगळ्या योजना आणल्या, त्याचा लाभ आम्हाला कुठेतरी झालेला आहे.
सर, आता तुम्ही का- काय सांगाल की नवनिर्वाचित एकशे बत्तीसचे आमदार राजन आप्पा हे झालेले आहेत, प्रथम त्यांनी नागरिक सुविधासाठी काय करायला पाहिजे नालासोपारा वसई विरारमध्ये?
एकतर एक गोष्ट सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या, की या टायमाला आम्ही जरी निवडून नि- जिंकलो आहे तरी आमची आता जबाबदारी वाढलेली आहे. लोकांचा एक विश्वास आमच्यावरती आहे. येणाऱ्या काळामध्ये वसईमध्ये, नालासोपारामध्ये, विरारमध्ये ज्या ज्या समस्या आहेत, ज्या ज्या प्रमुख समस्या आहेत, त्या लोकांमध्ये जाऊन त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्या स्तरावरती आहे त्या स्तरावरती जाऊन आम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल. प्रामुख्याने लोकांना ज्या इतक्या वर्ष ज्या समस्या, सुखसोयी ज्या मिळायला पाहिजे होत्या, आपण जे बोलतो की एकविसव्या शतकामधल्या ज्या सुखसोयी मिळायला पाहिजेत त्या मिळवून देण्यासाठी आणि त्या लोकांना कशा मिळतील यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
शंकर सर, काय सांगणार? जिस दिन का इंतजार था वो दिन आज आ गया है, आप क्या बता देंगे?
सर्वप्रथम मैं आपके चैनल के माध्यम से महाराष्ट्र के महाराष्ट्र के जनता को नमस्कार करता हूं, आभार प्रकट करता हूं और धन्यवाद देता हूं। पूरे महाराष्ट्र में सुनामी आ गया है महायुति के पक्ष में। आप देखे होंगे नाला सोपारा, वसई विरार, पालघर जिला तो है ही है, पूरे महाराष्ट्र में महायुति की सुनामी चल रही है। विपक्ष के लायक भी उनको सदस्य नहीं मिला है। महागठबंधन को विपक्ष जो अगर बना सकते हो उतना भी मेंबर उनको नहीं मिला है। और नाला सोपारा में तो, वसई विरार में तो आपको मालूम है कि लोगों ने विकास, ये पैंतीस सालों से विकास के भूखे थे यहाँ की जनता, उस विकास के नाम पे और वो विका, वो जो वंचित थे विकास से, उस विकास के हो और विकास होने के साथ साथ वो जहाँ रहते हैं वहाँ मूलभूत सुविधा, पानी, गटर, यातायात की सुविधा, ट्रैफिक की समस्या है, फेरी वाला जोन नहीं, खेलने के लिए कोई मैदान नहीं, हॉस्पिटल बढ़िया नहीं। आज देखिए हॉस्पिटल के लिए अगर मुंबई जाना पड़ता हो तीन से चार घंटा लगता है और पेशेंट रास्ते में ही दम तोड़ देते हैं। तो ये सब जो सुविधाएं हैं ना, वो पाने के लिए भारतीय जनता पार्टी के जो अपने उम्मीदवार थे राजन नाईक जी, उनको यहाँ के जनता ने चुने हैं और अभी विकास होगा।
सर, आप क्या बोलेंगे कि महायुति के तरफ से लाड़की बहन योजना चलाई गई थी, उसका प्रभाव कितना है?
बहुत ज्यादा लाडकी बहना का प्रभाव मैं समझता हूँ पचास परसेंट महाराष्ट्र में जीत की मैं इसे अपने लाडकी बहना को देता हूँ कि उन्होंने एकजुट होकर किसी के बहकावे में न आके महायुति को उन्होंने वोट किया है और महायुति के जो उम्मीदवार है उनको जीत दिलाई है।
सबसे पहले नालासोपारा में क्या सुविधा होना चाहिए?
सबसे पहले ना, नाला सोपारा में जो ट्रैफिक की समस्या है, आपको मालूम है सर कि यहाँ पे एक ही इतने सालों से एक फ्लाईओवर ब्रिज है। आप ईस्ट से वेस्ट या वेस्ट से ईस्ट जाएंगे तो आधा घंटा एक घंटा भी लगता है। सबसे पहले मेरे हिसाब से नाला सोपारा में फ्लाईओवर ब्रिज होना चाहिए और उसके बाद जो पानी की जो चल रही है पानी का समस्या, उसके उसका निराकरण होना चाहिए। जो लोगों को मूलभूत सुविधा में पानी, बिजली और ट्रैफिक, इसका सुविधा होना
अभी सर दो तीन महीने के बाद महानगर पालिका का इलेक्शन आने वाला है, उसकी रणनीति जैसे अ, आमदार की खासदार की जैसी चल रही थी वैसा क्या नियोजन रहेगा आगे?
चाहिए। मैं आपको बताना चाहता हूं कि खासदार भी जीते भारतीय जनता पार्टी महायुति, आमदार भी जीते. महानगर पालिका का चुनाव में भी हम ये बार मेयर बनाएंगे, बनाएंगे, बनाएंगे.
आताच आपल्याबरोबर भाजपाचे एकशे बत्तीसचे सर्व कार्यकर्ते होते की आज खुशीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि तो साजरा करण्यासाठी आपण अं, प्रभास याच्या कार्यालयात जमलो आहे, आप्पांच्या कार्यालयात जमलो आहे असं सर्व सांगत आहेत. आणि येणारा काळ हा जो परिवर्तन आता झालेलाच आहे, आमच्या तेवढ्या जबाबदाऱ्या पण वाढलेल्या आहेत आणि महानगरपालिकेवर आमचा लक्ष केंद्रित असेल. कॅमेरामॅन रवी सह भालचंद्र होलम, thank you.
Arun Bhayandar गान.